पप्पा, मला चॉकलेट खायला पैसे द्या की.
पैशाचं झाड आहे काय माझ्यापाशी? चॉकलेट खायला पैसे द्या की. अरे तू तर मला पाहिजेच नव्हती ग, आणि पहिल्यांदाच झाली. मला पोराची अपेक्षा होती, तू झाली आणि तुझ्यानंतर ती चिव झाली परत. बोज आहे तुम्ही बोज माझ्या जीवाला. मोठं झालं ना हुंड द्यावं लागतं मला. अरे मला पोरगा झाला असता ना तर तुमची तोंड सुद्धा बघा भेटली नसती मला. माझं नशीबच फुटकं, माझे कर्मच वाईट आहे, त्याच्यामुळे मला दोन दोन पोरी झाल्या त्या. काय बघते तोंडाकडे, माझ्याकडे पैसे बिशे काय मिळणार नाही तर. पैसे पैसे करते ती. तुम्हाला आतापासून साठवायचं, परत तुम्हाला हुंड द्यायचं, तुमच्या इथं आता आयुष करायची. तिकडे तुझ्या आईकडे.
पप्पा, हे बघा मी किती छान बनवलंय.
मला कशाला दावायला लागली? किती छान बनवलंय. आणि मला पप्पा पप्पा करत जाऊ नको सारखं. तुला पहिले सांगितलंय ना मी, हिकून तिकून ती पप्पा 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 करती. आणि मला तुम्ही अजिबात आवडत नाहीत. माझ्या मागं यायचं नाही सारखं सारखं पप्पा पप्पा करून. ते तिकडं आईकडं जायचं. काय काय? आणि तुला सांगतोय शेवटचं, पप्पा पप्पा माझ्या मागं ना लागायचं नाही अजिबात. तुम्ही मला दोघे बी आवडत नाहीत. जा तिकडे.
मम्मी, पप्पा मला वसकत्यात.
वसकलं वय?
हा.
तू काहीतरी मागितली आजची.
अगं मम्मी, पप्पा मला सारखंच वसकत्यात, का मुळे वसकत्यात?
अरे बाळा, त्यांना आहे ना पोरग पाहिजे होतं. तू जन्मलीस तेव्हापासून तुला बी वसकत्यात आणि त्यानंतर चिव जन्मली आणि चिव जन्मल्यापासून ती जास्तच तिरस्कार करायला लागल्यात आपल्या तिघींचा बी, त्यामुळं सारखं वसकत्यात. आरती, तू लक्ष देऊ नको त्यांच्याकडे, मी आहे ना तुम्हाला. हां, मग लक्ष देऊ नको.
मम्मी, आम्ही एवढं वाईट आहेत का ग? आम्हाला एवढं पप्पा वसकत्यात.
बाळा, तू मी वाईट नाहीत रे, पण अरे त्यांना तू पोटात राहिली ना तेव्हापासून ते मला म्हणायचे की मला पहिला मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. मग त्यामुळं त्यांना पुरींचा लय राग येतो आणि तुम्ही झाला ते झाला दोघी बी पुरीच झाला, त्यामुळं ते तुमच्यावर वसकतात रे.
Mummy, पप्पा मला लय आवडते. पप्पा मला कधीच नीट नाही बोलणार. माझ्या पप्पावर लय जीव आहे.
अरे बाळा, मला सगळं कळतंय रे तुझं, पण तुम्हाला ते आवडत्यात पण त्यांनाच तुम्ही आवडत नाही, त्याला काय करणार बरं?
मम्मी, मी गणपती बाप्पाकडे जाते आणि प्रार्थना करते, माझे पप्पा मला गोड बोलावे आणि पप्पाची इच्छा पूर्ण व्हावी. ए गणपती बाप्पा, पप्पा मला मी गोड बोलते तर पप्पा मला लय उसकतात. पप्पांना मुली आवडत नाहीत. गणपती बाप्पा, मुली एवढ्या वाईट असतात. हे गणपती बाप्पा, आम्ही मुली जन्माला आलो, आम्ही काय वाईट केलं का? माझ्या पप्पांना लवकर मुलगा दे. पप्पांना मुली आवडत नाहीत, माझ्या पप्पांना पोरं आवडतात. त्यांची इच्छा पूर्ण कर. माझं काय चुकलं असलं तर मला माफ कर. गणपती बाप्पा, मुलं घराचा वंश असतात, मग मुली कोण असतात? आम्ही जन्माला येऊन पाप केलं का? गणपती बाप्पा, माझ्या पप्पाची इच्छा पूर्ण कर. माझ्या पप्पावर माझा लय जीव आहे. माझ्या पप्पाला सुखी ठेव.
प्रगती, चाललोय मी इंदापूरला मित्राच्या गाडीवर, काहीतरी काम आहे. आलो लवकर, तर स्वयंपाक करून ठेवू.
बर जावा, पण दमाने जावा आणि गाडी सावकाश चालवा, लवकर या. हॅलो, काय कोणत्या हॉस्पिटलमध्ये? हा आले आले, मी लगेच आले. हा परी बाळा, आपल्या चिवला घेऊन मागच्या आजीच्या इथं जा, मी आलेच लगे अर्धा एक तासात पप्पाला घेऊन.
काय?
हा बरं खेळ, मी आले लगेच.
माझ्या सोबत खेळतो मी.
जेवण करून घ्या, मी इथं शेजारच्यात काम आहे त्या कामाला चालली. आणि तुम्हाला जर खायला नाही आलं तर परीला चार म्हणा, तिच्यावर बसकू नका, प्रेमाने तिला बोला. आणि काय वाटलं तर मला आवाज द्या, मी लगेच येते. आता तुम्ही आठवडा झालं घरी यायचं, दवाखान्याचे पैसे बी मित्रांनी भरल्यात, तुमच्या एवढं मोठं कर्ज आहे, बचत गटाचे पैसे उचलल्यात आहेत, कोण फेडायचं बरं? मी आहे इथं कामाला चालले, आवाज द्या काय वाटलं तर.
पप्पा, काय झालं?
जेवाय ना बाळा.
पप्पा, काय? पप्पा.
तर नमस्कार मित्रांनो, कसा वाटला? बाबा ह्यानी एक तर लय त्रास दिला व्हिडिओ मध्ये. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला? ओरिजिनल मध्ये मी काय तसा नाहीये, तुम्हाला वाटल. मला माझ्या मुली एवढ्या आवडतात आणि मला करमत नाही. एक वेळेस ही बायको निघून गेलेली मला परवडल, पण माझी लेकरं मला सुटत नाही. ती मला परी नसली आणि चिव नसली की कसं येड्यागत होतंय.
मला तर आम्हाला माहेराला जायचं सुद्धा बंद केलं.
आणि हा मला करमत नाही म्हणून मी ह्याला जाऊ सुद्धा देत नाही. रक्षाबंधनाला मी ह्याला जाऊ दिलं नाही. म्हणलं ही गेली ना की 8-4 दिवस राहती आणि मग करमायचं नाही म्हणून मी ह्याला पाठवलंच नाही.
आता दिवाळीला जाणार.
रिअल लाईफमध्ये माझी दोन्ही मुली मला लय आवडतात आणि अक्षरशः परी रडली आहे बरं का. ज्यावेळेस त्या सीनमध्ये तुम्हाला नाही का मी परीला मी असं केलेलं जा तिकडं, त्यावेळेस परी इकडे येऊन रडलीच. मला म्हणले मला ना पप्पा मला रडू यायला लागले, अशी करायला लागली. तर रिअल लाईफमध्ये
आणि ते अजून बी नाराजच आहे, तिला असे इमोशनल व्हिडिओ आवडत.
अजून नाराज, अजून त्या कॅरेक्टरमध्ये आहे ती. ती कॅरेक्टरमध्ये लगेच घुसती इमोशनल. पुढं चालून मित्रांनो आज आता तिला समजत नाहीये, मग तिला पुढं चालून जरा थोडं सांगावं की ऍक्टिंग आहे, तो कंटिन्यू रडतच राहते, बंदच होत नाही तिचं रडायचं. त्याच्यामुळं काही की तिला जर जेव्हा समजेल ना की ऍक्टिंग आहे त्यावेळेस तुम्ही लय रडणार ढसा ढसा. आता हे आमचा फायनल व्हिडिओ, याच्यानंतर आमचा इमोशनल व्हिडिओ येणार नाही का तर आतापर्यंत 2 व्हिडिओ घेतले, भयंकर रडते ती.
अजिबात नाही.
व्हिडिओ संपला तरी कॅरेक्टरमधनं बाहेर निघत नाहीये. त्याच्यामुळं आम्ही काय आता व्हिडिओ घेत नाहीये. ज्यावेळेस तिला समजन त्यावेळेस तुम्ही बघा, नाही तुम्ही ढसा ढसा रडचाल त्या परीच्या ऍक्टिंगला. आम्ही माझ्या डोळ्यातनं अक्षरशः पाणी येतं तिचं ते इमोशनल बघून. मी पण तिच्यामुळं ॲक्टिंगमध्ये घुसतो, कॅरेक्टरमध्ये घुसतो. तर कुठंतरी असं घडतंय मित्रांनो की जे अजूनही मुलीला तिरस्कार करतात. पण कसं आहे, वंशाचा दिवा पाहिजे, मुलगा पाहिजे म्हणून म्हणून बायकोला हानमार करतात, पुरींला तिरस्कार करतात, त्यांना लक्ष देत नाही, त्यांच्या हौशी गौशी करत नाहीत.
वंशाचा दिवा पाहिजे म्हणतात.
आमचं तर तुम्हाला सांगतो बाहेर गेलं की काय सांगतो तुम्हाला 50-100 वेळ खर्च नसतो, पण इतका बी लाड नसतो.
पण तसं समजू नका की पोरगच वंशाचा दिवा आहे, पोरगी बी वंशाची पंथी होऊ शकते. पोरगी दोन घरचं नाव रोशन करते, माहेराचं एक आणि सासरी एक.
तसं काय रिअल लाईफमध्ये आमच्या काय नाहीये. ये की बाळा, टाय बाय बाय तर बोल की. हे बघा एवढी अजून इमोशनल मधनं काय बाहेरच निघा ना. हे बघा ये ना बाळा परी. <laughs> तर आता काय इथून पुढे आम्ही व्हिडिओ घेत नाही. आणि खरं तर मुलगा काय आणि मुलगी काय सेम आहे. आता ह्या दोन्हीवर सुद्धा मी क्लोज करण्याचा प्लॅन आहे. पण कसा आहे विषय की <laughs> ह्यांना मुलाची अपेक्षा आहे आणि
अपेक्षा म्हणजे कशामुळे आहे तर हे बी एकुलते एकच आहे.
हां
आणि माझी परी राखी पौर्णिमेला रडते की मला भाऊ का नाही म्हणून, म्हणून अपेक्षा आहे.
हां बघू, फायनल एक चान्स घेऊया आपण, झाला तर झाला ठीक.
आताच नाही, पहिलं आमचं घर झालं.
आमचं घर झाल्यावर सगळं. आणि जर नाहीच आम्हाला मुलगा झाला तर आम्ही काय करणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्येच बघा. नाही झाल्यावर आम्ही काय करणार आहे, शेवटी पर्याय काय आहे आमच्याकडं. तर शेवटी पर्याय सगळ्यांनाच माहिती आहे, आश्रम हुडकणे. <laughs>
आणि जरी आमचं प्लॅन बदलू शकतो आम्ही, ह्या दोन पोरीवर बी आम्ही एखादं घेणार आहे.
तर आम्ही ऑपरेशन करू, मग फायनली आम्ही मग आश्रमातनं कुठून ना कुठून ना मुलगा पाहिजेच आम्हाला. पहिली गोष्ट म्हणजे का तर परी लय रडते रक्षाबंधनाला, अक्षरशः लय रडते, एवढी एवढीसा जीव आहे त्याला एवढं कळते, त्याच्यामुळे ते चला, ओके, बाय बाय. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला आणि कोण किती ढसा ढसा रडलंय <laughs> परीसाठी, कोण ढसा ढसा रडलंय नक्की कमेंट करा.
बाय बाय. कमेंट करा.
बाय.